मित्रांनो, उद्या तीस मार्च दोन हजार पंचवीस वार रविवारच्या दिवशी गुढीपाडवा आहे. हिंदू नववर्षाचा पहिला दिवस, चैत्र महिन्याचा पहिला दिवस आणि चैत्र नवरात्रीचा पहिला दिवस. हा साडेतीन मुहूर्तांपैकी एक संपूर्ण मुहूर्त मानला जातो, म्हणून हा दिवस खूप महत्त्वाचा आहे. आपण आपल्या घरोघरी दारोदारी गुढी उभारत असतो, गुढीचे पूजन करत असतो. गुढी ही वैभवाचे, शांतीचे, समृद्धीचे प्रतीक मानली जाते. सण गुढीपाडवाचा आपण उत्साहात साजरे करतो. परंतु मित्रांनो, तुम्ही जर तुमच्या दारापुढे गुढी उभारत असाल तर गुढीची पूजा करताना हा मंत्र बोलायला अजिबात विसरू नका आणि ही प्रार्थना सुद्धा करायला विसरू नका. प्रार्थना तर अगदी सोपी आहे. मित्रांनो, आपण गुढी उभारतो. गुढी उभारल्यानंतर आपण त्या गुढीचे अकरा बारा वाजेला पूजन करतो. म्हणजे गुढी आपण उतरवतो, पुन्हा देवघरात किंवा रूममध्ये पाटावर ठेवतो आणि नैवेद्य दाखवून त्या गुढीचे पूजन करतो. त्यावेळेस आपल्याला एका मंत्राचा जप अकरा वेळेस, एकवीस वेळेस किंवा एकशे आठ वेळेस, की म्हणजे एक माळ, तुम्हाला जेवढा जप करता येईल तेवढा करा. अकरा वेळेस केलं तरी चालतं. हा मंत्र जप करा आणि पुढे दिलेली दोन ओळींची प्रार्थना नक्की तुम्ही बोला. हा मंत्र काही असा आहे: ओम ब्रह्मध्वजाय नमः, ओम ब्रह्मध्वजाय नमः. हा अकरा वेळेस मंत्र गुढी उतरवल्यानंतर गुढीची पूजन करताना तुम्ही बोलायचा आहे. आणि त्यानंतर दोन ओळींची प्रार्थना गुढीसमोर हात जोडून बोलायची आहे. ती प्रार्थना म्हणजे, सर्व प्रकारचे शुभ फळ मला मिळू दे, या वर्षामध्ये माझ्या घरामध्ये मंगलमय वातावरण राहू दे. बस. त्यानंतर गुढीचे पूजन करा, नैवेद्य दाखवा. अगदी सोपं काम आहे, नक्की करा. ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.